नमस्कार, माय फेवरेट किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिटाचे वडे. बिटाचे वडे कुरकुरीत, खमंग, स्वादिष्ट आणि सर्वांना आवडतील असे आपण बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे बघूया. सुरुवातीला आपण दोन बीट व्यवस्थित किसून घेतलेले आहे आणि तेवढाच आपण पत्ताकोबीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. पत्ताकोबीसुद्धा आपण एक प्लेट किसून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक करून ॲड करायचा आहे. चार पाच हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसूण पाकळ्या याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे एक वाटी, अर्ध वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्ध वाटी बेसन, अर्ध वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे आहे, म्हणजे आपले वडे अगदी कुरकुरीत होतील. त्यानंतर एक चमचा जिरे, दोन चम्मच आपण लाल तिखट घेणार आहोत आणि एक चमचा धने पावडर. त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल ॲड करायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून आपण दुसऱ्या परातमध्ये काढून घेऊ आणि व्यवस्थित आता आपल्याला पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्यांना पाणी सुटतं. तर आता आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. मिठामुळं पाणी सुटतं म्हणून आपण मीठ शेवट ॲड केलेलं आहे. आता आपण लवकरात लवकर मिक्स करून लगेच आपण त्याचे वडे बांधून घेऊया. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यातील थोडं थोडं पोर्शन घेऊन अशा प्रकारे वडे बांधून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हातावरच संपूर्ण वडे आपण तयार करून घेऊ. एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण संपूर्ण वडे तेलामध्ये अशा प्रकारे तळून घेणार आहोत.
वडे आपल्याला एक साईडला पाच मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. पाच मिनिट झालेले आहे. आपण बघू शकता वडे छान कुरकुरीत झालेले आहे. आपण दुसऱ्या साईडला पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला पाच मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण वडे काढून घेऊया. अगदी करायला सोपे आणि खायला अतिशय चविष्ट आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.